panhala तालुक्यातील बिलवर टेकडी ते पडळ फाटा दरम्यानच्या 2 किलोमीटर रस्त्याचं काम 6 महिन्यांपूर्वी करण्यात आलंय. पण या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं जागोजागी खड्डे पडलेत. याबाबत बी न्यूजनं बातमी प्रसारित केली होती. या वृत्ताची दखल घेऊन संबंधित ठेकेदारानं या रस्त्यावरील खड्डे मुजवले आहेत. बिलवर टेकडी ते पडळ फाटा हा panhala तालुक्यातील वाहतुकीचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. Kolhapur ते बाजार भोगाव आणि कोतोलीला जाण्यासाठी सोयीचा असल्यानं या मार्गावर वाहनांची गर्दी दिसते. 6 महिन्यांपूर्वी या मार्गावर बाजूपट्टी आणि नवीन रस्त्याच्या कामासाठी सुमारे 2 कोटीचा निधी खर्च करण्यात आला. रस्त्याचं काम पूर्ण होऊन 6 महिने सुद्धा झालेले नाहीत. अशातच या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेत. याबाबत बी न्यूजनं सडेतोड वृत्त प्रसारित केलं होतं. बी न्यूजच्या या वृत्ताची दखल तातडीनं घेण्यात आली. संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना जाग आली आणि या रस्त्यावरील खड्डे मुजवण्यात आले. या रस्त्यासाठी यापूर्वी 2 कोटी रुपये खर्च झालाय. असं असताना देखील अवघ्या 6 महिन्यात रस्ता उखडल्यानं ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होतीये.